तर या मॅचचा player of the match Suresh Bhagat ठरला गेला. कमालीचे खेळ दाखवला त्यांच्या माध्यमातून. तर ट्रॉफी दिली जाते आपण पाहतोय सन्मान्य मंगळाजी पारदे यांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय कमालीचा खेळ आपल्याला पाहायला मिळाला. तर नाणेफेकी संपन्न केली जाईल अंतिम सामन्याची आपण पाहतोय. रानसाई संघाचा विनंती असेल नाणेफेकी संपन्न करायचे. दोन संघादरम्यान आपण पाहतोय भुरेश दादा हा संघनायक शिवतेज फणसवाडी संघाचा आणि एका बाजूला GAVDEVI RANSAI या दोन संघादरम्यान आपण पाहू शकाल नाणेफेकी संपन्न केली जाईल. पाहावं लागेल नाणेफेकी मात्र जिंकली जात आहे GAVDEVI RANSAI टीमनं. सामना दोन षटकांचा राहील, कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम असेल. रानसाई संघ आपला जो काय निर्णय असेल आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे आणि मैदानामध्ये त्वरित उतरायचा आहे. तर प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारला, त्वरित मैदानामध्ये उतरायचा आहे. सामना दोन षटकांचा राहील आपण पाहतोय. बारा चेंडूचा खेळ आपल्याला पाहायला मिळेल. अप्रतिम खेळ दाखवला, मात्र अंतिम क्षणाला जय हनुमान वारदोली संघाला मात्र हार पत्करावी लागली आणि स्पर्धेतून मात्र घरचा रस्ता पकडावा लागला आपण पाहायला गेला. कमालीचा खेळ दाखवला शिवतेज फणसवाडी संघानं आणि अंतिम फेरीमध्ये येऊन ठेपला गेलाय. शिवतेज फणसवाडी संघाचा विचार केला गेला, कमालीचा खेळ सातत्याने या मैदानावरती अनेक वेळा मी पाहायला गेलाय आणि आज कशा प्रकारे खेळ साकार करेल, उरण विभागातील GAVDEVI RANSAI संघ सुपर फोर मध्ये प्रवेश करेल की पनवेल विभागातील शिवतेज फणसवाडी संघ सुपर फोर मध्ये प्रवेश करेल, पाहावं लागेल.
तर चला शिवतेज फणसवाडी संघ सलामी जोडी पाठवायचे सामना दोन षटकांचा राहील. आता मात्र काहीतरी वेगळी रणनीती आपल्याला पाहायला मिळते, कारण सातत्यानं जो फलंदाज सलामीसाठी येत असतो तोच फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. सुरेश भगत आणि त्याच्या साथीला जोमा भगत ही आक्रमक जोडी. अप्रतिम सामना रंगला जातोय मैदानामध्ये. आपण पाहू शकाल आजच्या दिवसातील अंतिम सामना. प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगेन, एका बाजूला शिवतेज फणसवाडी आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करत असताना GAVDEVI RANSAI संघाला आपण पाहतोय. सामना दोन षटकांचा आपण पाहतोय, कोणत्याही प्रकारचं पॉवर सर्कलचं बंधन नसणार नाही. आणि आपण पाहतोय पहिलं षटक घेऊन गोलंदाज ट्रॅकवरती आकाश हा गोलंदाज समर जोमा भगत ऑन ट्रॅकवरती. पहिला चेंडू अप्रतिम वेगवान चेंडू फेकला जातोय, मात्र पाहावं लागेल आणि डॉट चेंडू सांगता आपल्याला पाहायला मिळाले. इथून मात्र एक एक डॉट चेंडू खूप काही सांगून जाईल दोन्ही संघाला. जर का इथून प्रत्येक चेंडूवरती डबल सिंगलला प्राधान्य दिला, खराब चेंडूवरती मात्र प्रहार चढवलाय तर नक्कीच पुन्हा एकदा या सामन्यामध्ये चांगली मॅच पाहायला मिळेल. कारण दोन्ही संघाने मात्र विचार केला गेला आजच्या दिवसामध्ये कमालीचा खेळ दाखवलाय. अतिशय सुंदर फटका आपण पाहू शकाल, झेल जरूर घेण्याची संधी निर्माण झाली होती, मात्र झेल सोडला जात आहे आणि तोपर्यंत मिळणार एक सिंगल धाव आणि या सिंगलच्या सहाय्यानं स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. स्ट्राईक ऑन वरती सुरेश भगतला पाहतोय. मागच्या सामन्याचा हिरो आपण पाहिला असेल, कमालीचा खेळ दाखवला आणि इथून मात्र चांगली बॅटिंग करावं लागेल, कारण दोन्ही संघांसाठी तेवढाच महत्वाचा सामना आपण पाहतोय. जर का जिंकलात तर एका चमचमत्या ट्रॉफीचा हकदार नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय सुंदर गोलंदाजी आपण पाहू शकाल. वारंवार ब्लॉकरला चेंडू फेकी केले जातात आणि डॉट चेंडू सांगता मैदानामध्ये करत असताना आकाश हा गोलंदाज आपण पाहतोय. तीन चेंडूचा खेळ समाप्त झालाय. अद्यापर्यंत धावफलकावरती धावा फक्त एक धाव लागले गेले. अजूनही जर का या तीन चेंडू मागे एखादा चांगला फटका पाहायला मिळाला तर नक्कीच चांगली टोटल आपल्याला पाहायला मिळेल. पुढचा चेंडू सुरेशसाठी लोअर फुल टॉस, कमालीचा फटका, समालोचन कक्षाला सलामी देणारा हा येतोय पहिला बिग हिट सहा धावांसाठी. दमदार शानदार रुबाबदार षटकार आपण पाहू शकाल. या सहा धावेनं मात्र संघाची टोटल धावसंख्या सात या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले. तर सन्माननीय भगवानजी खैर तसेच त्यांच्या समीप भगवानजी खैर, संतोषजी खैर आणि आत्मारामजी चौधरी या साहेबांना विनंती असेल या व्यासपीठावरती येऊन मात्र स्थानपन्न व्हायचंय. आपली जागा मात्र व्यासपीठामध्ये वाट पाहते, कारण अद्यापर्यंत अंतिम सामना मैदानामध्ये रंगला जातोय. कमालीची बॅटिंग सुरेशच्या माध्यमातून कौतुक करावं लागेल, कारण दोन चेंडूचा सामना केला, एक चेंडू डॉट जरूर खेळला, मात्र त्यानंतर कमालीचा फटका पाहायला मिळाला. मिड विकेट आणि मिडॉनच्या डोक्यावरून समालोचन कक्षाला सलामी देणारा षटकार आपण पाहायला गेला. मात्र पुढचा चेंडू सुरेशसाठी कमालीचा फटका आपण पाहू शकाल. तोपर्यंत एक सिंगल धाव, चेंडूखाली क्षेत्ररक्षण, मात्र कोणती धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल का पाहावं लागेल. मात्र मिळेल एक सिंगल धाव आणि या सिंगलच्या सहाय्याने संघाची टोटल धावसंख्या आठ या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले. अद्यापर्यंत आपण पाहू शकाल पहिल्या षटकातील उर्वरित अंतिम एका चेंडूचा खेळ बाकी असेल. या चेंडूवरती कोणत्याही प्रकारे एक मोठा फटका येणं फार महत्वाचं राहील. जर का मोठा फटका आला तर दहा प्लस धावसंख्या आपल्याला जरूर पाहायला मिळेल. अतिशय सुंदर फटका लॉंग ऑन मध्ये खेळून काढला गेलाय. चेंडूखाली रोहित कोणत्याही प्रकार चुकी करणार नाही. या कमालीचं क्षेत्ररक्षण आपण पाहू शकाल. मिळेल एक सिंगल धाव आणि या सिंगलच्या सहाय्याने संघाची टोटल धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस तब्बल नऊ धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. मात्र अंतिम षटक कोणत्या गोलंदाजाचा वापर केला जाईल हे पाहावं लागेल मैदानामध्ये. सहा चेंडूचा खेळ जरूर समाप्त झालाय. आता सहा चेंडू फेकण्यासाठी कोणत्या गोलंदाज वापर केला जाईल पाहावं लागेल. गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज नक्कीच रोहित वीरला आपण पाहू शकाल, ज्या रोहित वीरच्या नावानं हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. जय GAVDEVI RANSAI संघाला आपण पाहतोय. सहा चेंडू मागे अवघ्या नऊ धावा दिल्या. गोलंदाज विचार केला गेला आकाशचं एक षटकार आल्यानंतर सुद्धा चांगली वापसी करून दिली संघासाठी. मात्र अंतिम सहा चेंडू मागे जर का पंधरा ते सोळा धावा जमा करण्यात यश आलं तर नक्कीच वीस ते पंचवीस पर्यंत जाण्याचा प्रयत्न केला जाईल. आपण पाहू शकाल सहा चेंडूचा खेळ जरूर समाप्त झालाय. मात्र इथून झालं गेलं विसरून या उर्वरित सहा चेंडू मागे चांगली बॅटिंग करावी लागेल. समोर फलंदाज जोमा ऑन स्ट्राईकवरती पाहतोय.
पहिला चेंडू रोहित यांचा अतिशय वेगवान, मात्र खराब क्षेत्ररक्षण पाहावं लागेल. कमालीचं क्षेत्ररक्षण शेवटच्या मोमेंटला मात्र चेंडूची अडवणी केली जाते, कारण चेंडूमध्ये प्रचंड वेग आपल्याला पाहायला मिळाला आणि फाईन लेग आणि थर्ड मॅन क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षण लावला होता आणि चांगलेच आपल्याला पाहायला मिळालं क्षेत्ररक्षण. तोपर्यंत एक सिंगल धाव. या सिंगलच्या सहाय्याने संघाची टोटल धावसंख्या दुहेरी अंकामध्ये आपण पाहतोय दहा धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्या. जर का तो क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी नसता तर नक्की चार धावा मिळाल्या असत्या, मात्र जर तरला महत्व दिलं जात नाही, कारण क्रिकेट म्हटला तर क्रिकेटला आणि निश्चित मरलेला हा खेळ आपण पाहतोय. समोर फलंदाज सुरेश भगत, अतिशय वेगवान चेंडू आपण पाहू शकाल. अपील जरूर पाहायला मिळाली, मात्र निर्धाव चेंडू सांगता पाहायला मिळते. मैदानामध्ये कमबॅक करण्याचा प्रयत्न केला जातो रोहित वीरच्या माध्यमातून. चांगली गोलंदाजी, अचूक टप्प्यावर नियंत्रित असणारी भेदक मारा आपल्याला पाहायला मिळतो, कारण वेगवान तेज तरार चेंडू फेकी केले जातात आणि डॉट चेंडू सांगता आपण पाहतोय. दहा धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्या. अद्यापही पहिल्या पूर्वार्धातील चार चेंडू खेळ बाकी असेल. या चार चेंडू मागे किती धावा जमा केल्या जातील हे पाहावं लागेल मैदानामध्ये. अप्रतिम चेंडू फेकला जातो, शॉर्ट पिच चेंडू होता, मात्र प्रॉपर टायमिंग करता आला नाही. चेंडू खाली क्षेत्ररक्षण पाहावं लागेल, कोणत्याही प्रकार चुकी करणार नाहीये. लागणारा पहिला बिग विकेट मैदानाच्या बाहेर सुरेशला मात्र जावं लागेल. आपण पाहतोय दहा या धावसंख्येवरती मैदान सोडलं जात आहे. आपण पाहतोय तीन चेंडू मागे अवघी एक धाव खर्च केली रोहित या गोलंदाजानं. अप्रतिम कमबॅकिंग षटक हाताळण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण स्वतः संघाचा संघनायक आपल्यावरती फार मोठी जबाबदारी घेऊन दबावाला जुगारून गोलंदाजी करत असताना मैदानामध्ये अद्यापर्यंत आपण पाहतोय. नवीन फलंदाज वन डाऊन साठी इंटर झालाय, ऑनर साहेबवरती पाहायला मिळेल. फलंदाज बाळू भगतला आपण पाहतोय. कमालीची गोलंदाजी समोर बाळू भगतला पाहतोय. अप्रतिम चेंडू फेकला जातोय. गुडलेन्सवरती चेंडू आदळल्यानंतर सरळ विकेट किपरच्या हातामध्ये विसावला गेला आणि डॉट चेंडू सांगता अद्यापर्यंत कमालीची गोलंदाजी तब्बल चार चेंडू फेकी केलेत, अवघी एक धाव खर्च केले गोलंदाज रोहितच्या माध्यमातून. मात्र या उर्वरित दोन चेंडूवरती जर का एक चांगला फटका आला तर नक्कीच एक सन्मानकारक स्कोर आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळेल. मात्र दहा धावा धावपस्तावरती स्थिर आपण पाहतोय. सुंदर गोलंदाजी ब्लॉकला चेंडू फेकला होता, मात्र तोपर्यंत एक सिंगल धाव. गोलंदाज मात्र स्वतःवरती नाराज असेल, कारण या चेंडूवरती त्याला यष्ट्या वाकवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र स्वतःवरती थोडासा नाराज होताना आपल्याला पाहायला गेला रोहित वीरला आपण पाहतोय. अद्यापर्यंत पाच चेंडू आणि दोन धावा खर्च केल्यात. कमालीची कंजूशी आणि कमबॅकिंग गोलंदाजी आपण पाहतोय रोहित वीरच्या माध्यमातून. मात्र उर्वरित अंतिम चेंडू शेवट गोड करेल का जोमा भगत हा फलंदाज स्ट्राईकवरती आपण पाहतोय. अकरा धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात.
अतिशय सुंदर फटका, ताकदीचा वापर कमी, चेंडूला उंची जास्त लांबी कमी, चेंडूला क्षेत्ररक्षण मात्र चुकी करतोय आणि तोपर्यंत या दोन धावा पळून काढल्या गेल्यात. तिसरीचा प्रयत्न केला जाईल का मात्र पाहावं लागेल मैदानामध्ये. अद्यापही निर्णय येणं बाकी असेल. पंच धावा किती? दोन धावा. या दोन धावेने मात्र संघाची टोटल धावसंख्या तेरा धावा धाव पुस्तकावरती लागल्या गेल्यात. येणारे बारा चेंडू आणि गरज असेल तब्बल चौदा धावसंख्येची आपण पाहतोय गावदेवी इलेव्हन रानसई टीमला आपण पाहू शकाल. काल सुद्धा आराध्य इलेव्हन रानसई संघानं सुपर फोर मध्ये प्रवेश केला बी गटामधून, मात्र आज ए गटामधून जय GAVDEVI RANSAI संघ सुपर फोर मध्ये प्रवेश करेल की शिवतेज फणसवाडी हे पाहावं लागेल. बारा चेंडू आणि गरज असेल तब्बल चौदा धावसंख्येची आपण पाहतोय GAVDEVI RANSAI टीमला. चला GAVDEVI RANSAI संघ सलामी जोडी पाठवायचे. बारा चेंडू आणि चौदा धावसंख्येची गरज असेल. लो स्कोरिंग सामना जरूर पाहायला मिळेल. जर का पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी दाखवली तर नक्कीच अंतिम क्षणापर्यंत सामना आपल्याला रफ अँड टफ पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघ तेवढेच तुल्यबल संघ आपण पाहू शकाल. कोणताही संघ हार मानायला तयार नाही आहे अद्यापपर्यंत आपल्याला पाहावं लागेल मैदानामध्ये. मात्र आज जर का GAVDEVI इलेव्हन रानसई संघ जिंकला तर नक्कीच उद्याच्या दिवसामध्ये पूर्ण रानसई गाव आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळेल, कारण काल सुद्धा आराध्य इलेव्हन रानसई संघ सुपर फोर मध्ये गेलाय आणि आज GAVDEVI RANSAI संघाचा सुद्धा खेळ कमालीचा राहिला गेलाय. सलामीची ओपनिंग ब्लास्ट जोडी आकाश आणि त्याच्या साथीला आपण पाहतोय आकाश आणि विजयला आपण पाहतोय. बारा चेंडू तब्बल चौदा धावसंख्येची गरज असेल. लो स्कोरिंग सामना आपल्याला जरूर पाहायला मिळतोय.
तर आकाशसाठी मात्र शुभेच्छा आहेत. प्रकाश दादा भगत मॅन फ्रॉम करमळी, एक चांगला समालोचक, त्यांच्या माध्यमातून मात्र आकाशसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आल्यात. चांगला खेळण्यासाठी मात्र खूप साऱ्या शुभेच्छा आल्यात प्रकाश भगत यांच्या माध्यमातून. मात्र चांगला खेळ करावा लागेल मैदानामध्ये, कारण आपण पाहतोय बारा चेंडू आणि चौदा धावसंख्येची गरज असेल. लो स्कोरिंग सामना आपल्याला जरूर पाहायला मिळतोय मैदानामध्ये. गोलंदाज ट्रॅकवरती गोलंदाज राजेश भगत या षटकामध्ये जर का चांगली गोलंदाजी दाखवली, कमबॅकिंग षटक फेकलं, एखादा विकेट संपादित केला तर नक्कीच चांगली गोलंदाजी मानावी लागेल, कारण बारा चेंडू आणि चौदा धावसंख्येची गरज असेल. इथून या षटकामध्ये जर का कमीत कमी धावा खर्च केल्या तर नक्कीच अंतिम षटकामध्ये सुरेश या गोलंदाजासाठी जर का पाच ते सहा धावा जरी ठेवल्या तरी सुद्धा सामना आपल्याला अप्रतिम पाहायला मिळेल. सामना मात्र रंगला जातोय, आपण पाहतोय शिवतेज फणसवाडी आणि GAVDEVI RANSAI या दोन संघादरम्यान. बारा चेंडू आणि कंपल्सरी चौदा धावसंख्येची गरज असेल. लो स्कोरिंग सामना जरूर पाहता येईल. समोर डावखुरी हाताचा फलंदाज विजय, नावामध्ये खूप काय आहे, मात्र त्या प्रकारे खेळ करावा लागेल मैदानामध्ये. आणि नो स्ट्राईकला आकाशला पाहतोय, अद्यापर्यंत चांगली खेळ दाखवला मैदानामध्ये आपण पाहतोय. फिल्डिंगमध्ये थोडंसं चेंजेस करत असताना, कारण इथून एक एक चूक आपल्याला या स्पर्धेतून मात्र बाहेर फेकण्याचं काम करेल. मात्र चांगला खेळ दाखवावा लागेल दोन्ही संघाला. विजयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पहिला चेंडू फेकला जाईल उत्तरार्धातील, अतिशय वेगवान तेज तरार कमालीचा फटका, गॅप शॉट सिलेक्शन आणि सर्कलच्या बाहेर खेळून काढला गेला. आपण पाहू शकाल मिड विकेट स्क्वेअर लेगच्या मधून खेळून काढला गेला चार धावांसाठी. हा ठोकलाय दमदार चौकार. या चौकाराच्या सहाय्यानं मात्र संघाचा विचार केला गेला. चार धावा धावपुस्तक करते आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना अकरा चेंडू आणि दहा धावसंख्येची गरज असेल. इथून मात्र या चुका टाळाव्या लागतील, कारण जर का मोठे फटके आले तर नक्कीच एका षटकामध्ये सामना फिनिश होऊ शकतो. मात्र या चुका टाळाव्या लागतील, चांगली गोलंदाजी करावी लागेल. विकेटसाठी चेंडू फेकणं फार महत्वाचं राहील, कारण जर का विकेट मिळाल्या दबाव निर्माण होईल बॅटिंग करत असताना GAVDEVI RANSAI टीमवरती, आणि तो दबाव निर्माण करावा लागेल गोलंदाजी करत असताना राजेश भगत या गोलंदाजाला ते पाहावं लागेल मैदानामध्ये. पुढचा चेंडू समोर फलंदाज विजयला पाहतोय. अतिशय सुंदर फटका मात्र स्वतःच्या फॉलोथ्रीमध्ये पाहावं लागेल. झेल टिपला जातोय, लागणारा पहिला धक्का बॅटिंग करत असताना GAVDEVI RANSAI टीमला चार या धावसंख्येवरती. समीकरण असेल आता येणारे दहा चेंडू आणि दहा धावसंख्येची गरज. बॉल टू रन हे समीकरण येऊन ठेपलं गेलंय. या फटक्याची काय गरज होती का हा सुद्धा प्रश्न विचारला जाईल फलंदाज विजयसाठी, कारण डबल सिंगलला जरी प्राधान्य दिलं असतं तरी सुद्धा या धावांचा पाठलाग केला असता. मात्र त्याला मोह आवरता आला नाहीये, कारण पहिल्या चेंडूत चौकार आल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती सुद्धा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला आणि फलंदाजाला मात्र मैदान सोडावं लागला. नवीन फलंदाज इन्याट नंबर थ्री साठी मैदानामध्ये रवाना झाला जगदीश ऑनर स्ट्राईकवरती पाहायला मिळेल.
अद्यापर्यंत नो स्ट्राईकला आकाश फलंदाज पाहतोय, त्याच्यासाठी मात्र भरभरून शुभेच्छा आल्यात प्रकाशजी भगत करमेळी यांच्या माध्यमातून. मात्र चांगला खेळ करावा लागेल दोन्ही संघाला. मात्र पुन्हा एकदा कॉमबॉक्समधून आणि आयोजकांच्या माध्यमातून विजयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, कारण दोन्ही संघाने मात्र आजच्या दिवसामध्ये अप्रतिम खेळ दाखवला आहे. आणि इथून मात्र अंतिम सामना खेळत असताना मैदानामध्ये आपण पाहतोय दहा चेंडू आणि दहा धावसंख्येची गरज असेल. पुढचा चेंडू अतिशय वेगवान तेज तरार चेंडू फेकला जातोय, मात्र लाईन खराब आपण पाहू शकाल. ऑफस्टिकच्या मात्र बाहेरून जाणारा चेंडू अवांतर घोषित केला जातोय. मिळेल एक सिंगल धाव. या सिंगलच्या साहाय्याने संघाची टोटल धावसंख्या पाच या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले. अद्यापर्यंत मात्र समीकरण असेल येणारे दहा चेंडू आणि तब्बल नऊ धावसंख्येची. अप्रतिम गोलंदाजी करत असताना गोलंदाज आपण पाहतोय राजेश. अप्रतिम चेंडू फेकला जातो, चेंडू खाली क्षेत्ररक्षण मात्र पाहावं लागेल. रनआउटच्या स्वरूपात मात्र विकेट सॅक्रिफाईस केली जाते. सांघिक यश का होईना मात्र सांघिक यश लाभेल आपण पाहतोय शिवतेज फणसवाडी टीमला. मात्र समोर फलंदाज आपण पाहू शकाल स्ट्राईक देण्याचं काम केले जात आहे. आकाश ऑन स्ट्राईक वरती, ज्या आकाशनं पहिल्या सत्रामध्ये गोलंदाजी करत असताना अवघ्या नऊ धावा दिल्या होत्या तोच आकाश मात्र ज्या रोहितनं कमबॅकिंग षटक फेकलं होतं अवघ्या चार धावा आणि एक सफलता प्राप्त केली होती. तिथून मात्र कमालीचे खेळ दाखवला मैदानामध्ये. आता समीकरण असेल नऊ चेंडू आणि नऊ धावसंख्येची गरज. तीन चेंडू निर्णायक फेकावे लागतील. नवीन फलंदाज नो स्ट्राईक वरती कैलासला आपण पाहणार आहोत. नऊ चेंडू आणि नऊ धावसंख्येची गरज अद्यापर्यंत आपण पाहतोय. हे तीन चेंडू चांगले फेकावे लागतील राजेश भगत या गोलंदाजाला आपण पाहतोय. अतिशय वेगवान तेज तरार चेंडू, अपील भरपूर आपण पाहू शकाल, मात्र उत्साह जास्त विश्वास कमी आणि डॉट चेंडू सांगता आकाश सारख्या फलंदाजाला मात्र शांत ठेवलंय. कौतुक करेन राजेश भगत या गोलंदाजाचा. इथून एक एक डॉट चेंडू खूप काही सांगून जाईल, कारण येणारे आठ चेंडू आणि नऊ धावसंख्येची गरज असेल. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं दुसरं षटक सुरेश भगतच्या हातामध्ये असेल. त्या षटकामध्ये जर का सहा ते सात धावा राहिल्या तर नक्कीच अंतिम क्षणापर्यंत सामना आपल्याला रफ अँड टफ पाहायला मिळेल. आपण पाहू शकाल कमालीचा खेळ दाखवला जातो मैदानामध्ये. आठ चेंडू आणि नऊ धावसंख्येची गरज असेल. हे दोन चेंडू अचूक टप्प्यावर फेकावे लागतील, मात्र समोर आकाशला कितपत शांत ठेवलं जाईल हे पाहावं लागेल. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू आपण पाहू शकाल, मात्र पंचांनी अद्यापही निर्णय येणं बाकी असेल आणि डॉट चेंडू सांगता मात्र पंचांनी थोडंसं का होईना वॉर्निंग देण्याचा प्रयत्न केला जातोय आकाशला. आपण पाहू शकाल चेंडूमध्ये प्रचंड वेग आणि उसळी सुद्धा अप्रतिम पाहायला मिळाली. प्रॉपर टायमिंग करता आलं नाही. जर का पुन्हा एकदा असं चेंडू फेकला तर नक्कीच थोडासा दबावाखाली गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. सात चेंडू आणि नऊ धावसंख्येची गरज असेल. पाच चेंडू मागे अवघ्या पाच धावा खर्च केल्या गोलंदाज राजेशचं कौतुक करेन. पहिल्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर उर्वरित चार चेंडूवरती अवघे एक धाव खर्च, ती सुद्धा वाईटच्या स्वरूपात, म्हणजे कमालीची गोलंदाजी आपण पाहू शकाल. सात चेंडू आणि तब्बल नऊ धावसंख्येची गरज असेल.
अप्रतिम मात्र विकेट किपरला बीट करून खूप मोठी चुकी मानावी लागेल. आपण पाहू शकाल सुरेशनं सोडला चेंडू आणि चेंडू जाईल सीमा पार. फाईन लेग थर्डमॅनच्या मधून चार धावांसाठी हा नशिबाचा चौकार आपण पाहतोय GAVDEVI RANSAI टीमसाठी. जर का चेंडू पकडला असता तर नक्कीच अंतिम षटकामध्ये जास्त धावा आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या. या चार धावेनं संघाची टोटल धावसंख्या नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचली गेले. येणारे सहा चेंडू आणि गरज असेल तब्बल पाच धावसंख्येची. पंचा हा चौकार लेग बायचा की बॅट कट? लेग बायच्या सुरुवात निश्चित आपण पाहू शकाल. बॅट कट कमालीची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. विकेट किपर मात्र बीट झाला सुरेश भगत. मात्र ज्या चुका झाल्या त्या विसरून इथून चांगली गोलंदाजी करावी लागेल. सहा चेंडू आणि गरज असेल पाच धावसंख्येची आपण पाहू शकाल मैदानामध्ये. अप्रतिम गोलंदाजाचं कौतुक करून राजेश भगतनं चांगली गोलंदाजी दाखवली. मात्र अंतिम चेंडूवरती जो चौकार आला पूर्णपणे दबाव आपण पाहू शकाल. अंतिम षटक सुरेश भगतला पाहतोय. पहिला चेंडू अतिशय वेगवान तेज तरा चेंडू फेकला जातोय आणि डॉट चेंडू सांगता, कारण ज्या सुरेशनं अंतिम चेंडूवरती चौकार सोडला होता तो दबाव मात्र कुठेतरी निर्माण करावा लागेल. आता समोर फलंदाज ऑनर स्ट्राईकवरती पाहतोय कैलास. जास्तीत जास्त स्ट्राईक आकाश या फलंदाज देणं फार महत्वाचं राहील, कारण सामना दोन या साईडला अद्याप बॅलन्स असेल. पाच चेंडू आणि पाच धावसंख्येची गरज असेल. बारा चेंडू आणि विचार केला गेला चौदा धावसंख्येची गरज असताना कमालीचा खेळ दाखवला जातोय मैदानामध्ये. पुन्हा एकदा मात्र बॅटची इनसाइड एज आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना हा आलाय दमदार चौकार फायनल दिशेमध्ये. या चार धावेने मात्र स्कोअर मात्र लेवल झाला. आपण पाहू शकाल तेरा धावा धावपुस्तकावरती जोडल्या गेल्यात. आता अवघ्या एका धावेची गरज असेल आणि सामना मात्र विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना आपण पाहतोय GAVDEVI इलेव्हन RANSAI संघ कमालीचा खेळ दाखवला आजच्या दिवसामध्ये, कारण सर्व अव्वल दर्जाचे संघ आपण पाहिले. बीसीसी चिंचवली संघाला विचार केला गेला, वाशिवली संघाने परास्त केला, वाशिवली संघाला वारदोली संघाने परास्त केला, वारदोली संघाला मात्र शिवतेज फणसवाडी संघाने परास्त केला. मात्र आता कुठेतरी चित्र येऊन ठेवलाय, शिवतेज फणसवाडी संघाला GAVDEVI RANSAI संघ परास्त करेल का पाहावं लागेल. चार चेंडू आणि अवघ्या एका धावसंख्येची गरज असेल. चार चेंडू अवघ्या एका धावेची गरज असेल. औपचारिकता बाकी असेल. सामना मात्र विचार केला गेला, स्कोअर मात्र लेवल झाला गेलाय. मात्र कंपल्सरी चेसिंग असल्यामुळे चार चेंडू आणि अवघ्या एका धावेची गरज असेल. समोर फलंदाज ऑनर स्ट्राईकवरती आपण पाहतोय कैलास.
पाहावं लागेल या चार चेंडू मागे एक धाव वाचवली जाईल का. अतिशय सुंदर फटका आपण पाहू शकाल, गॅप भरपूर मोठी आणि सामना जिंकलाय GAVDEVI RANSAI संघ. अभिनंदन, सुपर फोर मध्ये प्रवेश केला आपण जय वाघेश्वर या स्पर्धेमध्ये. हार्ड लक शिवतेज फणसवाडी संघ अप्रतिम खेळ दाखवला, मात्र शेवटच्या क्षणाला मात्र हार पत्करावी लागली. आणि या सामन्याचा हिरो लो स्कोरिंगचा सामना असल्यामुळे मात्र कमालीची गोलंदाजी दाखवली गेली. या सामन्याचा हिरो ठरला गेलाय आपण पाहतोय रोहित वीर ठरला गेला, ज्यानं षटक हाताळला आणि चार धावा देत एक सफलता प्राप्त केली. तोच रोहित ठरला गेलाय या सामन्याचा प्लेअर ऑफ the match. रोहितला विनंती असेल या व्यासपीठावरती. चला रानसाई संघ या लवकरात लवकर. रोहित वीर या सामन्याचा प्लेअर ऑफ the match, अप्रतिम गोलंदाजी दाखवली, अवघ्या चार धावा दिल्या आणि या सामन्याचा प्लेअर ऑफ the match ठरला गेलाय. अप्रतिम खेळ दाखवला आज तब्बल दहा संघानं सहभाग नोंदवला होता, नऊ संघांना मात्र या स्पर्धेतून बाहेर व्हावं लागलं. आपण पाहतोय कमालीचा खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. नक्कीच आम्ही रोहितशी संवाद साधू. अप्रतिम अप्रतिम खेळ दाखवला, अवघ्या चार धावा देत सुरेश सारख्या फलंदाजाला मात्र शांत ठेवलं आणि सुरेशला बाद करण्यात यश आला. आणि त्या गोलंदाजी जोरावरती मात्र तेरा धावांचा टार्गेट सेट झाला होता आणि चौदा धावांचा पाठलाग करत असताना अप्रतिम बॅटिंग दाखवली. आणि या सामन्याचा प्लेअर ऑफ the match he trophy देण्यासाठी मी इन्व्हाइट करतोय या स्पर्धेचे आपण पाहू शकाल तर दीपकजी निरगुडा यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या सामन्याचा प्लेअर ऑफ the मॅचचं ट्रॉफी मात्र रोहित वीरला देण्यात यावी. अप्रतिम खेळ दाखवला रोहितशी आम्ही नक्कीच संवाद साधणार आहोत. अप्रतिम खेळ दाखवला रोहितला मात्र पुढच्या मॅचसाठी खूप साऱ्या शुभेच्छा असतील. तर सर्वप्रथम एक प्रश्न विचारणे या स्पर्धेबद्दल काय सांगशील?
ही स्पर्धा आता अतिशय उत्कृष्टपणे भरवली गेलेली आहे आणि खेळायला मजा आली आम्हाला.
तर यापुढील प्रश्न असेल, अप्रतिम सामना आपण पाहायला गेला, अंतिम सामना होता, मात्र गोलंदाजी करत असताना मनामध्ये काय चाललं होतं? समोर सुरेश सारखा एक चांगला फलंदाज असताना मात्र चांगली गोलंदाजी केली, अवघ्या चार धावा देत सुरेशला मात्र बाद करण्यात यश आला. त्यावेळेस तुझ्या मनामध्ये काय चाललं होतं?
मला फक्त कमी रन द्यायचा असा माझा प्लॅन होता, कमीत कमी रनामध्ये रोखा अशी माझी बिया होती.
निश्चित स्वरूपात चांगला खेळ दाखवला, अभिनंदन. तर man of the match trophy परिधान केली जाईल दीपकजी निरगुडे यांच्या शुभ हस्ते आपण पाहू शकाल. अप्रतिम खेळ दाखवला GAVDEVI इलेव्हन रानसाई टीमच्या माध्यमातून आणि आजच्या दिवसातील सुपर फोर मध्ये प्रवेश केला गेला. अभिनंदन रानसाई संघ, आपण चांगला खेळ दाखवला आणि घरी जाताना सुखरूप जा, जेणेकरून उद्या मॅचसाठी मात्र वेळेवरती उपस्थित राहा आयोजकांच्या माध्यमातून. आणि आजचा दिवस इथे समाप्त झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.